जबरदस्त पकड. पहिल्या चढाईमध्ये एक हुकमाचा इतका चांगला चतुरस्र मोहरा अर्थातच उचेडे संघाचा एक खेळाडू मैदानाच्या बाहेर जातो. प्रत्युत्तर दाखल प्रतीक गावंड आपल्याला बघायला मिळतो.
चल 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 चल
की भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ मासा सैन्यकडा. खऱ्या अर्थाने हा गौरी शंकर उभ्या जगाचा सन्मान्य पूज्य रायगडा. बघा मित्रांनो, पब्लिक किंग नक्कीच अहो याहून नाव काय कमावं, रेडला आल्यावर रसिकांच्या टाळ्यांचा गजर व्हावा. राज जंगम जबरदस्त मित्रा, अत्यंत कमी वयामध्ये भला मोठा ऐतिहासिक नाव या मैदानामध्ये. वा बघा मित्रांनो, जोरदार टाळ्यांनी या खेळाडूचा गौरव करा. मित्रांनो, एशियाई कप मध्ये असलम इनामदारने ज्या प्रकारे गुण टिपला होता तशाच प्रकारे अॅक्युरेट गुण आता या ठिकाणी टिपताना राज पाटीलचा आपण पाहिला. राज जंगम, धन्यवाद राज जंगम. प्रत्युत्तर जयेश गावंड तितक्याच ताकदीचा. बघा मित्रांनो, मांडीवर थाप. दोन्ही खेळाडू अफाट आहेत, परंतु ऍडव्हान्स म्हणून दर्शन भिंगे देखील शिवाई बांधण संघाकडे आहे, हे विसरून चालणार नाही. हा बोनस आहे. कडे कपारी नाद भवानी गाजे आणि आमच्या हृदयात शिवबा आणि काळजात शंभूराजे. खऱ्या अर्थाने हे हृदयातले आणि काळजातले राजे आपल्या डोक्यामध्ये उतरले पाहिजे. बघा, दोन गुणांची अचूक कामगिरी जयेश गावंड. मित्रांनो, अफाट आहे आपण खेळाडू आणि हे दोन खेळाडू सोबत कुमार गट खेळले होते, राज जंगम आणि जयेश गावंड.
बघा मित्रांनो, 2 गुणांची भरघोस कामगिरी. प्रत्युत्तर उचेडे संघाचा जयेश गावण, जर्सी क्रमांक 3. फुलफिल असा डिफेन्स आपल्याला बघायला मिळतोय बांधण संघाचा. 6चा डिफेन्स असेल, बोनस गुण ऑन असेल, परंतु प्रयत्न खोलवर करावे लागतील. रिक्त से माघारी परतला, त्याला प्रत्युत्तर दाखल राजजंगम. राजजंगम जर्सी क्रमांक 2. खऱ्या अर्थाने कोणची पुरा चढाई पाहतो वारंवार आपल्याला हनुमान उडीचा प्रयत्न त्या खेळाडूच्या माध्यमातून बघायला मिळतात.
पाडात ना रेडी राहा, नाही टाकणार तो. बैठी बघ, बैठी बघ, उभा राहा.
निशांत म्हात्रे हा देखील एक तगडा मध्यरक्षक आपल्याला बघायला मिळतो उचेडे संघाच्या माध्यमातून, परंतु यावेळेस चढाई वीराच्या भूमिकेमध्ये आणि रिक्त से माघारी परत, त्याला प्रत्युत्तर दर्शन भिंगे. 5-1 समीकरण. यशस्वी होण्यासाठी खोलवर चढाई करावी लागेल. बचाव पटूला एंड लाईन पर्यंत ढकलावं लागेल जर यशस्वी व्हायचं असेल.
पलीकडे जातील.
थर्ड रेड, तिसरी चढाई. आता मात्र जयेशवर जबाबदारी. 3 आणि 4 एक गुणाचा फरक असेल. नक्कीच सुंदर पकड. आणि या तिसऱ्या वर्षाचं खऱ्या अर्थाने हे दोन भाग्यविधाते संघ, एक अलिबाग तालुक्यातील तुमच्या आमचा लाडका संघ अर्थातच शिवाई बांधण, तर प्रतिस्पर्धी संघ अर्थातच जय हनुमान उचेडे संघ.
बघा मित्रांनो काय वेग आहे. राज मोठी जबाबदारीची संधी दिली. प्रयत्न जर मोठा केला तर नक्कीच यशस्वी होऊ शकतो. बघा मित्रांनो, ये स्पिरिट आहे. नया नवेला कोई नाही होता, फक्त एक संधीची गरज असते मित्रांनो. जबरदस्त वेग. अहो, अंधाराला भीत नाही, आभाळाची साथ आहे, मोडन पण वाकणार नाही कबड्डीवाल्यांची जात आहे. नक्कीच बघा एक अफाट असा वेग आपल्याला बघायला मिळतो. यावेळेस मात्र पुन्हा एकदा एक गुण. राज जंगमला मात्र वारंवार रक्ताचं पाणी करावं लागतं. 5-9 4 गुणांची आघाडी असेल अजून देखील. प्रयत्न चांगला होता परंतु प्रयत्न फसला. What a spirit! प्रत्येक गावभर मित्रांनो ताकद आहे बांधण गावाची, ही शक्ती आहे सिकंदर केळकरची. नक्कीच मित्रांनो ही ताकद आहे अलिबागची. जबरदस्त अँकल होल्ड.
नाही लूज नाही, हातून ठेव थोडी.
यावेळी निशांत म्हात्रे. 7-1 समीकरण असेल. राज जंगम आपण ही चूक कराल.
उभा राहणार गेम.
चढ दर्शन. 6 आणि 14, 8 गुणांची आघाडी. भेटू शकेल का जयेश गावंड?
थोडीशी संकटाची चाहूल खऱ्या अर्थाने जय हनुमान उचेडे संघावर येते की काय?
पहिल्या हाफमध्ये शिवाई बांधण वरचढ ठरताना आपल्याला दुसऱ्या हाफमध्ये मात्र बघूया आता या ठिकाणी कमबॅक करावं लागेल उचेडेला. जर या स्पर्धेतला आपल्याला अंतिम विजेता व्हायचा असेल तर कमबॅक करावं लागेल. आणि या ठिकाणी आपण बघतोय की अतिशय जवळ मध्यरेषेच्या जवळ या ठिकाणी पकड केलेली आहे, कारण थोडं फास्ट गेम करावं लागेल उचेडेला जर आपल्याला या स्पर्धेतला अंतिम विजेता व्हायचा असेल. कारण शिवाई बांधण एक जबरदस्त प्लॅनिंग मध्ये उतरलेला आहे या फायनलसाठी. या दोन्ही संघांनी रात्रभर अप्रतिम असा खेळ करून कबड्डी मायबाप रसिकांची मान्यवरांची मनं जिंकलेली आहे आणि खूप कष्ट करून अपार मेहनत घेऊन आपल्या नसा नसात भरलेली कबड्डी दाखवून अंतिम फेरीमध्ये दोन संघ आलेले आहेत. 7-15 असा गुणफलक. दरम्यान शिवाई बांधणचा सुमित 1 नंबर जर्सी परिधान केलेला रेडवर. पाहूया संघासाठी काय करतोय. प्रत्येक संघातील प्रत्येक खेळाडू जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपला ठसा उमटवून आलेला आहे, कारण हे दोन्ही संघ रोहा आणि अलिबाग दोन तालुक्यातले दोन दिग्गज संघ आज या सातिर्जे नगरीमध्ये एकमेकांसमोर अंतिम फेरीमध्ये धडकलेले आहेत. आणि अजूनही तमाम कबड्डी मायबाप रसिक बहुसंख्येने उपस्थित, आमच्या महिला भगिनी सुद्धा उपस्थित, या सगळ्यांना मी आयोजकांच्या वतीने धन्यवाद देतोय. आपण आहात म्हणून या खऱ्या अर्थाने अंतिम सामन्याला अर्थ आहे. एक नावाजलेला असा उचेडे रोहा तालुक्यातील संघ आणि नावाजलेला शिवाई बांधण अलिबाग तालुक्यातील संघ, पेण या तालुक्यातील हा संघ. दोन तालुके शेजारचे शेजारचे दोन तालुके पेण आणि अलिबाग. अनेक वेळेला आपण पाहिलं जर युट्यूबच्या माध्यमातून तुम्ही भूतकाळातल्या मॅचेस पाहिल्यात तर पेण येथील हा उचेडे संघ आणि अलिबाग येथील शिवाई बांधण संघ एकमेकांसमोर अनेक वेळेला भिडलेले आहेत. कधी शिवाई बांधणने बाजी मारलेली आहे तर कधी उचेडेने बाजी मारलेली आहे. आज मात्र आज या ठिकाणी कोण तो सिकंदर होतोय तो आपल्याला पाहायचा आहे. खरोखर अप्रतिम असा खेळ रात्रभर सर्व खेळाडूंनी करून या स्पर्धेतली एक वेगळी रंगत आणलेली स्पर्धा एक यशस्वीतेच्या उंच शिखरावर नेऊन पोहोचवलेली आहे. आणि अगदी अंतिम टप्प्यामध्ये पेण आणि अलिबाग आपण बघतो या ठिकाणी.
आणि 8-15 हळूहळू एक एक गुण का होईना, एक एक गुणांनी का होईना आपण पुढे सरकूया, कारण विशालतेचं सागर हा दर्शन दाखवत असताना सुद्धा त्याची भरती एकदम येत नाही, हळूहळू येत असते. त्या पद्धतीने एक गुण का होईना आपल्याला हळूहळू 15च्या आसपास जायचंय. जबरदस्त अशी पकड मांडता येईल या ठिकाणी पेण येथील उचेडे या संघाकडून. 9-15 फास्टली कमबॅक करावं लागेल उचेडे संघाला, कारण दुसरा निर्णायक सत्र सुरू आहे. मात्र आत्ताच मी तमाम कबड्डी मायबाप रसिकांना सांगेन, या स्पर्धेचा भव्य दिव्य पारितोषिक वितरण समारंभ पाहण्यासाठी सुद्धा आपण हजर राहायचं आहे. होत्याचं नव्हतं पाहायला मिळतंय. जाणारा कबड्डी मायबाप रसिक सुद्धा थांबलेला आहे, झोपलेला उठलेला आहे. माजी आमदार स्वर्गीय मधुसेठ ठाकूर स्मृती चषक 2025 या चषकावर नाव कोरण्यासाठी तब्बल 16 संघ सहभागी झाले होते. त्यातले 14 संघ हे अंतिम फेरीपर्यंत पोहोचू शकले नाहीत. मात्र अगदी या चषकावर नाव कोरण्यासाठी हे दोन संघ आणि त्यांच्यामध्ये उरलेला हा काही शेवटचा वेळ मात्र अजूनही आपल्याला निश्चित सांगता येणार नाही, कारण 14-15 गुण फरक आहे. पहिल्या सत्रामध्ये असं वाटलं होतं का ही फायनल ही वन साइड होईल, कारण शिवाई बांधमने भरपूर अशी चांगली कमाई करून एक वर्चस्व निर्माण केलं होतं. मात्र दुसऱ्या सत्रामध्ये ती जी रेड आपल्याला नक्कीच आठवेल, ती रेड ज्या रेडमध्ये 3 गुणांची कमाई आणि लोन उचेड्याच्या त्या 3 नंबर जशी परिधान केलेल्या खेळाडूने आपल्या संघाला खऱ्या अर्थाने एक संजीवनी दिलेली आहे. अजूनही धावफलक तिथंच स्थिरावलेला आहे 14-15. काहीसा बचावात्मक पवित्रा दोन्ही संघाकडून घेतला जातोय. 7 डिसेंबरला आपण पाहिलं होतं, त्याच पद्धतीने 7 जानेवारीला सुद्धा इतिहास पाहायला मिळतो आज.
दरम्यान सामन्यामध्ये मात्र ट्विस्ट आहे. बोनस +2, एक रेड टर्निंग पॉइंट होऊ शकते मित्रांनो. सामना संपल्यानंतर या रेडची चर्चा नक्कीच होणार. आता मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल तो शिवाई बांधणला. एक जबरदस्त कमबॅक म्हणता येईल आपल्याला या ठिकाणी पेण येथील उचेडे संघाने. रनिंग टच एक गुणांची कमाई करतोय 16-18. अंतिम कोच यांना सुद्धा मानावं लागेल. काय टिप्स दिल्यात, इमिडिएटली टिप्स. पहिल्या हाफमध्ये तब्बल 7 गुणांची पिछाडी असताना दुसऱ्या हाफमध्ये कमबॅक केलाय उचेडे संघाने, ज्याच्यामध्ये 3 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याची ती रेड नक्कीच एक टर्निंग पॉइंट म्हणता येईल. आणि आता दर्शन रेडवर 10 नंबर जर्सी परिधान केलेला शिवाई बांधण संघाचा खेळाडू. एक स्तब्ध असं वातावरण पुन्हा एकदा या ठिकाणी मधला गडी टिपलाय. 17-18, 17-18. आणि अजूनही दोन्ही संघांसाठी खतरा आहे. दिल की धडकन ज्याला म्हणतात, खरोखर हृदयाचे ठोके कधी कमी कधी जास्त होत आहेत. दोन्ही पॅन्डलमध्ये कधी जल्लोष होतोय तर कधी स्तब्ध शांतता होते. असा हा कलाटणी देणारा सामना, अंतिम सामना, फायनल कशी व्हावी तर अशी व्हावी, कारण अंतिम विजेता रोख रक्कम 21,000 आणि एक आकर्षक चषक.
आता याची हे असेल, हा, पोंगा एंट्री असेल, आणि मारून कुठं आणलाय, तिसरी एंट्री असेल.
ज्याने उचेडे संघाला फ्रंटवर आणले त्याने या रेडमध्ये थोडस बॅकवर नेलेलं आहे. 19-18. 3 विरुद्ध 1, आता सुपर टॅकल.